या निवडणुकीला महाराष्ट्रामधून पंचेचाळीस प्लसचं बहुमत मिळवण्याच्या तयारीला लागलेली आहे. जागा कोणाला असणार, उमेदवार कोण असणार याला आमच्या दृष्टीने फार महत्त्व नाही. माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला तिसऱ्यांदा देशात चारशे प्लसचं बहुमत देऊन पंतप्रधान करायचं आहे आणि त्याच्यासाठी महायुतीचा ठाण्यातला खासदार असला पाहिजे. याच्यासाठी आम्ही सगळेजण शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी I, Rasap, Kawade गट, इतर सगळे जे आमचे मित्र पक्ष आहेत हे सगळेजण आम्ही एकत्र या निवडणुकीच्या तयारीला लागले तर त्याचा पहिला मेळावा आज या ठिकाणी ठाण्यामध्ये होतोय.
सर, दुसरीकडे सर यवतमाळ वाशिमच्या ठिकाणी आणि हिंगोलीच्या ठिकाणी उमेदवार बदलण्यात आलेले आहेत, जे आपल्यासोबत इतक्या वर्षापासून आले, उठावामध्ये देखील आपल्यासोबत होत्या भावना गवळी आणि हेमंत पाटील यांना देखील बदलण्यात
अनेक सर्वे आले, त्यामुळे अनेकांचे पत्ते देखील कट झालेले आहेत. त्यामुळे हेमंत गोडसे असतील.
नाही, मला याच्या बाबतीतली अधिकृत माहिती नाही.
आलं. काय वाटतं?
माझं या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदयांशी किंवा पक्षातल्या नेतृत्वाशी माझी या बाबतीतली चर्चा झालेली नाही. आपण पाहता मी दिवसभर प्रवासामध्ये होतो, आल्यानंतर दोन महत्त्वाच्या बैठका होत्या त्या केल्या आणि त्याच्यामुळं मला आत्ताच्या मेळाव्याला यायला उशीर झाला. अधिकृत माहिती माझ्याकडे नसल्यामुळे मी याच्यावरती भाष्य करू शकत नाही.
आपण वर्षाभर होतात मग काय बोलणं झालं असेल त्या संदर्भामध्ये?
भाजपच्या सर्वेमुळे अनेकांचे एकंदरीत भाजपचा सर्वे जो होतो.
काही शिष्टमंडळ वर्षा निवासस्थानी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटायला आलेली होती, त्याच्यासाठी मी त्या ठिकाणी होतो. पण आपण ज्या दोन जागांचा उल्लेख करतोय त्याच्या बाबतीत माझी माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा झालेली नाही.
बरं साहेब, ठाण्यातला ठाण्यातला उमेदवार जो कोण असेल यावर मुख्यमंत्री जाहीर करतील, पण ठाण्याचे पालकमंत्री म्हणून आपल्याला काय वाटतं, आपल्या मनातला उमेदवार कोण आहे?
पालकमंत्र्यांना उमेदवार ठरवण्याचे अधिकार नसतात.
आणि आपलं आपलं मत.
पालकमंत्री हे प्रशासकीय पद आहे. जिल्ह्यातला कारभार, जिल्ह्यातल्या सरकारी यंत्रणा आणि त्याचबरोबर पक्ष संघटना हे मजबूत करणं ही जबाबदारी पालकमंत्र्यांची असते. शिवसेनेमध्ये महाराष्ट्रातला निर्णय माननीय शिंदेसाहेब घेतात, भारतीय जनता पक्षामध्ये माननीय फडणवीस साहेब घेतात आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये माननीय अजितदादा घेतात. त्यामुळे हे तिघजण एकत्र बसतील, एकत्र बसून ठरवतील आणि सन्मानजनक अशा पद्धतीचा यातनं मार्ग निघेल. धन्यवाद.